कर्जत तालुक्याच्या ग्रामीण भागातील सर्व सहा जिल्हा परिषद गटांमध्ये रॅलीमधून जनतेला मतदान करण्याचे आवाहन खासदार बारणे यांनी यावेळी केले. कर्जत तालुक्यातील पळसदरी येथे महायुतीच्या प्रचार फेरीची सुरुवात झाली. त्यावेळी खासदार आणि उमेदवार श्रीरंग बारणे यांच्यासह कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे उपस्थित होते. पळसदरी येथे सुरू झालेली रॅली खोपोली कर्जत रस्त्याने वरणे अशी भिसेगाव येथे आली. भिसेगावमधून ही रॅली कर्जत चारफाटा येथे आली. तेथे हालिवली ग्रामपंचायतकडून रॅलीचे स्वागत करण्यात आले. तेथून रेल्वे पुलावरून ही रॅली कर्जत श्रीराम पूल येथून छत्रपती संभाजी महाराज चौक येथे पोहोचली. तेथे संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून ही रॅली वासरे परिसरात निघाली. कर्जत कोंदिवडे रस्त्याने वासरे परिसरात येथे खांडपे, कोंदिवडे, चोचीवाडी येथून बीडगाव अशी पोहोचली. तर बीडगावातून ही रॅली मोहिवली येथे आली आणि तेथून तमनाथ शिरसे येथून कर्जत दहिवली गावातून ही रॅली धाकटे वेणगाव येथून वदप, गौरकमत, जांभिवली अशी तांबस मार्गे कडाव मार्गे कशेळे येथे नेण्यात आली. या रॅलीमध्ये शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. उमेदवार बारणे यांच्या उपस्थितीत निघालेल्या रॅलीमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.